10 मिनिटांनी घरी येतो असं सांगून 2 तासाने घरी येणाऱ्या प्राण्याला नवरा असे म्हणतात.
2 मिनिटात तयारी करते सांगून 2 तास तयारीला लावते अशी चिमणीला बायको म्हणतात.
तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका भावांनो. कोणीतरी मुलगी तुमची पण फोटो झूम करून बघत असेल आणि म्हणत असेल, किती भारी आहे ग हा मुलगा.
एवढे चांगले नशीब नाही हो आमचे मॅडम.
इसके अंदर क्या है? क्या है इसके अंदर? क्या है? खोल के दिखा. इसको क्या बोलते हैं?
मी काय वेगळंच ऐकलं का?
हा भारती, कुठे आहेस?
पैसे नाही आहेत.
चल, कुठेतरी फिरायला जाऊ.
पैसे नाही आहेत.
चल, काहीतरी खायला जाऊ.
पैसे नाही आहेत.
चल, शॉपिंगला जाऊ.
पैसे नाही आहेत.
तू तुझं शिक्षण का सोडलीस?
पैसे नाही आहेत.
लग्न कधी करशील?
पैसे नाही आहेत.
ठीक आहे मग.
हो, ठीक आहे.
अवघड आहे राव, खूप मोठा विषय आहे. 100% मुद्दा संसदेत मांडला पाहिजे.
जाते मी.
का ग दीदी? अगं, 2 दिवस राहिले असते तर बोकडाचं मटण बिटन आणलं असतं ना.
15 दिवस का तुझ्या बोकड्याला रोग आला होता का?
दीदी येणार आहे म्हणून बोकड पळून गेलं होतं.
आणि माझ्या प्रेमळ मित्रांनो, जर मुलगी हसली तर ती फसली हे आधी होत होतं. आता मुलगी हसली तर तू फसला.
बरोबर, मुलगी हसली की प्रॉपर्टी विकली.